1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य बंदर अध्यक्ष बबन सोनावणे यांच्या माध्यमातून अखिल महाराष्ट्र माथाडी कामगार संघाच्या वतीने बुधवार 1 मे रोजी मायलेट बंदर, मुंबई येथे सकाळी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात मुंबई Port Trust Dock and General Employees युनियनचे general secretary Sudhakar Apraj, Mumbai Port Trust and General Employees युनियनचे secretary व मुंबई पोर्ट प्राधिकरणचे board member Datta Khese, Mumbai Port Trust Dock and General Employees युनियनचे संघटक सचिव बाबुराव जाधव, युनियनचे धडाडीचे कार्यकर्ते सुनील सरगर, महाराष्ट्र जनरल माथाडी कामगार संघटना अध्यक्ष सरिता मिडगावकर व सर्व बीबीटी युनियन्सचे मेंबर्स यांनी यावेळी पूजेला उपस्थित राहून भाषण केले. या कार्यक्रमात उपस्थितांनी तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा भरभरून लाभ उचलला.
तर तुमच्या चॅनलला आपले माथाडी कामगारकडून, माझ्याकडून खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरा असा, हे आम्ही जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून हा आमचा महापूजेचा, महाप्रसादाचा कार्यक्रम चालत असतो. सर्व कामगारांच्या वतीनं परत तुम्हाला शुभेच्छा.
या ठिकाणी 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या निमित्तानं मी प्रथमतः सर्व कामगारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून ही कामगार संघटना या ठिकाणी स्थापन झाली, छोटंसं रोपटं सन्माननीय बबनराव गजाबा सोनवणे, अखिल महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्षपद त्यांच्याकडे आल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून छोटंसं रोपटं लावलं गेलं. बर्फ कामगार या ठिकाणी खऱ्या अर्थाने म्हणजे बर्फ, आईस क्रिसिंग या ठिकाणी होतो आणि या कामगारांचा एक संघ एकजूट या ठिकाणी केली आणि त्यांनी छोटंसं रोपटं लावलं. आज भविष्यामध्ये आजच्या वर्तमान परिस्थिती जर पाहिली तर याचा खूप मोठा वटवृक्ष झाला आहे आणि या कामगारांना वेळोवेळी न्याय देण्याचं काम या माध्यमातून केलं जातं. आणि सातत्याने दरवर्षीप्रमाणे 1 मे महाराष्ट्र दिन असेल, कामगार दिन असेल, त्या औचित्यावर, त्या पर्वावर, त्या शुभपर्वावर एक सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून स्थानिक नेते असतील, उमेदवार असतील, काही शासकीय अधिकारी असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी या कामगार संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी निमंत्रित केलं जातं. पाहुणे येतात आणि महाप्रसादाचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन सन्माननीय बबनदादा सोनवणे आणि त्यांची सर्व टीम, अर्थात महाराष्ट्र राज्य जनरल कामगार संघ आणि हे सर्व कामगार या ठिकाणी करत असतात. असा थोडक्यात हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी संपन्न होतो.
एकतर आज 1 मे महाराष्ट्र दिन या कामगार दिनानिमित्त आमच्या सर्वांकडून तुमच्या चॅनलला आणि आमच्या तमाम कामगार वर्गाला हार्दिक शुभेच्छा. मी बबनशेठ सोनवणे यांचा स्नेही मित्र आहे. कामगार संघटनेचं आम्ही जे बबनशेठ काम करतायत, अतिशय इमानीद्वारे काम करून ही संघटना कशी वरती येईल, त्या संघटनेचा विकास कसा होईल, याच्यासाठी बबनशेठ आमचे प्रयत्नशील आहे. मी गर्जना प्रतिष्ठानचा अध्यक्ष तसंच माझा मित्र सुप्रीम डोके खजिनदार, आमच्या सर्वांच्या वतीने तमाम जनतेला आज कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आपलं एक छोटंसं एक रोपटं लावलं आहे, ते पुढे पर्व व्हावं हीच त्या शिवछत्रपती महाराजांच्या प्रती आज्ञा आणि विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र जनता माथाडी कामगार संघाच्या वतीने आमचे बबनराव सोनवणे नेहमी या ठिकाणी कामगारांना एकत्रित करतात आणि या ठिकाणी त्यांना जेवणाचा आनंद देतात आणि ह्या ठिकाणी आम्हाला ही बंदरं पाहायला मिळतात, बोटी पाहायला मिळतात. आजच्या कामगार दिनाच्या शुभेच्छा देताना मी एवढंच सांगेल की कामगारांनी आपलं काम प्रामाणिकपणाने करावं, इमानी एतबारे करावं. कामगारांनी आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यावं. युनियनने कामगार मुलांसाठी, युनियननी कामगारांच्या मुलांसाठी काही करता आलं तर ते केलं पाहिजे.
या ठिकाणी
सरकारने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण हा जो भाग आहे हा एका कोपऱ्यात असल्यामुळे बराचसा दुर्लक्षित असतो आणि मग इथले नेमके कामगार कसे राहतात, काय करतात, त्यांना त्यांच्या पगाराचा कसा आहे, त्यांना स्वतःला सुविधा काय आहेत, याच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे प्रामुख्याने आणि युनियनने सरकारकडे भांडणं केली पाहिजे, त्या बाबतीत कामगारांसाठी न्याय मागितला पाहिजे. आजच्या शुभेच्छा देताना एवढंच सांगेल पुन्हाच्या की कामगारांनी आपलं काम इमानी एतबारे केलं पाहिजे. जी जबाबदारी मिळते ती जबाबदारी पार पाडली पाहिजे, एवढंच मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.